नमस्कार, ठीक आहे.
नमस्कार.
नमस्कार.
मी अजय इंगळे आणि लीडर मग
मी ज्योती चांदगुडे, सावित्रीबाई आमचा हा गट आहे. तर माझे ह्या सदस्य माझ्या.
मी नेहा घालते.
मी अनिता घालते.
मी अरुणा खरात.
मी ज्योती भिंगारे.
मी मुक्ता अकोलकर.
चोवीसवा आयडिया व्हिडिओ सगळ्यांनी बघितला, ठीक आहे.
हो सर.
आता त्या व्हिडिओमध्ये काय चांगलं वाटलं सगळ्यांना, थोडं त्याबद्दल सांगा.
तर त्यामध्ये खेळ पण छान होता आणि वर्कशीट दिलेली होती.
ओके.
त्यात काही शब्द दिलेले होते, ते मुलांकडून वाचून घ्यायचे होते आणि त्यांना गोष्ट तयार तयार करायला प्रोत्साहित करायचं होतं.
ओके, अच्छा.
तर मुलांनी छान प्रकारे गोष्ट तयार केल्या त्यापासून.
गोष्टी पण तयार केल्या आहेत.
आणि शब्द स्ट्रॉचा खेळ होता.
काय खेळ होता, तुम्ही काय खेळले?
स्ट्रॉचा
स्ट्रॉचा खेळ.
बरं, तो पण चांगला वाटला तुम्हाला.
चांगला
काय शिकायला भेटलं त्याच्यामधून?
हात न लावता पण आपण काहीतरी करू शकतो.
हां,
करू शकतो.
ओके.
फार. आणि कागदापासून वस्तू बनवायची होती, तर मुलांना छानपैकी वस्तू पण
घर
प्राणी.
बनवता आला.
ओके, घरच्या घरी त्या वस्तू पण बनवता आल्या तुम्हाला.
हो.
छान. मुलांनी बनवल्यात?
हो सर.
हो, बनवलं.
ओके. बरं, व्हिडिओमध्ये काय बदल हवेत तुम्हाला आणखी, म्हणजे काय चेंजेस हवे आहेत?
आम्हाला व्हिडिओमध्ये वर्कशीटचं चेंज हवी, कारण की गणित आणि मराठीत येत आहे असं आमच्या अशी अपेक्षा आहे की म इंग्लिशचं पण मुलांना सोडायला यायला.
इंग्लिशचं पण आलं पाहिजे. ठीक.
आलं पाहिजे.
आणखीन बदल?
सर, तिसरीच्या मुलांची वर्कशीट येत नाही, तर पहिलीच्या आणि दुसरीच्या मुलांची येते, पण तिसरीच्या मुलांसाठी वर्कशीट पाहिजे.
ओके, ते पाहिजे होतं. ठीक आहे, बरं चालेल. पंचवीसवा आयडिया व्हिडिओ पण बघितला आहे आपण सगळ्यांनी.
हो.
हो सर.
बरं, पंचवीसवा आयडिया व्हिडिओमध्ये काय आहे थोडं सांगा. सुरुवातीला काय आहे, काय ॲक्टिव्हिटीज आहेत त्या?
पंचवीस आयडिया सुरुवातीला जी ॲक्टिव्हिटी करून पाहूया, त्यामध्ये महिलांसाठी जो खेळ होता त्यामध्ये डोळ्याला पट्टी बांधून बाकीच्या महिलांनी असे हात वरती करून कमान तयार करायची होती आणि त्यातून
कमानीसारखे.
ओके
रस्ता पार करायचा होता. छान वाटलं ते खेळ खेळताना, खूप मजा आली.
ओके.
आणि मग त्यानंतर काही नवीन शिकूया होते, त्यामध्ये उरलेल्या चपातीपासून आपण लाडू कसे करू शकतो, हो, चिवडा कसा तयार करू शकतो, त्यामध्ये आम्ही बनवून टाकणार आहोत व्हिडिओ तयार करून.
लाडू कसे बनवायचे तो. ओके, छान. बरं, आता मला सांगा, जो सुरुवातीचा जो खेळ होता, तुम्ही जो खेळलात, तर याच्यामध्ये ज्या सूचना होत्या व्हिडिओमध्ये त्या स्पष्ट होत्या?
हो हो.
हो सर.
ठीक आहे. तुम तुम्हाला काय वाटलं त्या खेळाबद्दल, म्हणजे मजा वाटली,
हो.
हो, छान
हो सर.
एन्जॉयमेंट होता?
वाटलं.
बरं, हा खेळ काय शिकायला भेटला त्या खेळामधून?
म्हणजे
कोणाला डोळे बंद असताना टच, म्हणजे तर्क लावायचा आहे की आपल्याला टच
टच न करता.
तर्क लावायचा. ओके,
करायचं नाही आहे,
बरोबर.
हो.
की आपण डो डोळ्याला पट्टी असताना पण आपल्याला रस्ता छान पार करायचा आहे, कोणालाही टच न होतात. त्यात आपल्याला स्वतःला हे शिकायला मिळालं की आपण तो रस्ता पार करू शकलो, म्हणजे तर्क लावता आला स्वतः.
बरोबर. आणखी हे तर झालं की तर्क लावता आला.
हो.
ओके, खेळ खेळताना आनंद तर वाटलाच आहे.
हो.
हो सर.
आणखी काय शिकायला भेटलं?
म्हणजे आपण डोळे बांधलेले न दिसता पण आपण काहीतरी करू
करू
काहीतरी करू शकतो.
शकतो बुवा असं.
शकतो.
ओके, हे पण शिकायला भेटलं.
हो, हे पण.
ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामधनं शिकायला भेटल्या.
हो.
बरं, हा मुलांसोबत तुम्ही खेळ घेतला आहे,
हो सर.
हो.
मग त्यांना काय, त्यांना गमतीचा वाटला हा खेळ?
हो.
हो.
ओके.
समूहात तो जो खेळ खेळला तो तो ग्रुपमध्येच खेळा खेळावा लागला आपल्याला ना, तो तो एक एक एकट्यामध्ये तर नाही खेळू शकत.
ग्रुपमध्येच हो.
नाही.
तर मग ते प्रेरणा भेटली का की गटामध्ये येऊन काम केलं पाहिजे असं भेटली?
हो.
म्हणजे जी गोष्ट एक नाही करू शकत ते
हो. ते सगळं
सगळ्या गटामध्ये करू शकता.
गटामध्ये मिळून करू शकतो आपण. हं.
ठीक आहे. बरं, आता हे झालं रस्ता पार करण्यासंदर्भातलं. नंतर आता काही नवीन शिकूया. याच्यामध्ये काय होतं, चपाती ज्या उरलेल्या चपात्या आहेत जसं त्यांनी सांगितलं त्याच्यापासून लाडू बनवायचे होते,
हां हां.
लाडू बनवून.
बरोबर? तर हे जे ॲक्टिव्हिटी आहे किंवा हे जी क्रियाकृती आहे व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना की काय कसं बनवायचं आहे.
हो हो,
ओके, तर ते थोडं सांगाल कशी रेसिपी आहे, काय आहे?
हो सर, त्या रेसिपी छान आहे आणि शिळ्या आपण जे उरलेल्या चपात्या असतात ना, तर त्या खाण्यासाठी पण चांगल्या असतात. म्हणजे स सायन्सनुसार बघितलं तर तर ते चांगल्या आहेत.
ओके.
म्हणजे काही पदार्थ असतात ते शिळे ते खाऊ नयेत, पण चपाती असते रात्रीची ती चांगली असती आणि तिच्यापासून काहीतरी मुलांना म्हणजे मुलाची चपाती नाही खाऊ शकत, त्यामुळे काहीतरी नवीन पदार्थ बनवता येतो.
ओके.
तर त्यांनी दाखवलेले आहेत, गोड पदार्थ बनवलेले आहेत त्यांनी, लाडू बनवलेले आहेत त्याच्यात ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून ते मुलांना आवड आवडतात खायला आणि आम्ही ते करून टाकणार आहोत.
लाडू बनवायचा.
बरं, रेसिपी सांगाल मला कसं बनतं, काय कुठल्या कुठल्या याचा उपयोग होतो त्याच्यामध्ये?
हो, मी सांगते का? हां, त्याच्यामध्ये आपल्या रात्रीच्या ओळ म्हणजे शिल्लक राहिलेल्या चपात्या, त्यामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा होता, कारण साखर आपण देऊ नाही शकत, त्यामुळे गूळ घ्यायचा होता, तूप घ्यायचं होतं आणि जर आपल्याला वाटलं तर आणखी काही ड्रायफ्रूट
हां, उरलेल्या शिल्लक राहिलेल्या चपात्या.
ड्रायफ्रुट्स वगैरे.
टाकायचे. त्याला आपण व्यवस्थित बारीक करून घ्यायचं होतं मिक्सरमध्ये आणि गुळाचं मिश्रण करून ते एकत्र एकजीव करून त्याचे लाडू बनवायचे होते.
लाडू.
लाडू बनवायचे, अशी पूर्ण रेसिपी होती.
हं. हो.
बरोबर. मग लाडू बनवलेत तुम्ही?
नाही सर, टाकणार आहेत आम्ही.
म्हणजे बनवाल आणि मग परत करू.
बनवून टा बनवू आणि टाकू व्हिडिओ त्याचे.
तसंच म्हणजे चपात्यांचा आपण
त्यावर दाखवलेलं होतं की महिला चर्चा करा, त्याच्यामध्ये आणखीन एक टाकलेलं होतं की महिलांनी चर्चा करा आणि तुम्ही आणखीन कोणते पदार्थ बनवू शकता.
बनवू शकता वेगवेगळे.
काय बनवता येईल आणखी?
तसं पोहे
आम्ही
हं.
पोहे बनवले जाते.
पोहा, हां, म्हणजे चपातीच्या त्याच्यापासून पोहे, चिवडा बनवून जातो.
हा, चपात्याचे पोहे ते मुलांना खूप, हा,
चिवडा पण.
<laughs> ओके,
खूप आवडते मुलांना ते.
ठीक आहे.
हं.
ही आवडली मुला, म्हणजे तुम्हाला आणि मुलांना दोघांनाही ही रेसिपी आवडली आहे, बरोबर?
हो.
ठीक आहे. आणि तुम्ही जे मुलांना लाडू बनवून दिला, तो मुलांना आवडला का खायला? त्यांना तो चवीचा वाटला का? किंवा तुम्ही जो चिवडा बनवून मुलांना हे करताय तो वाटला चवीचा?
काही काही मुलांना आवडतं गोड,
आवडतो.
हम्म.
काहींना आवडत नाही. मग आम्ही ज्या मुलांना गोड आवडतं, हां,
नाही, चिवडा.
हम्म.
हम्म.
तशा प्रकारे.
पण मग आवडलाय का त्यांना?
हो.
मुलांना लाडू आवडला, ठीक आहे.
हं.
म्हणजे तुम्ही म्हणाला लाडू असेल किंवा जो चिवडा तुम्ही बनवला तो पण हे ठीक आहे.
हा, चिवडा.
तर जे साहित्य आहे, म्हणजे तुम्ही जे साहित्य सांगितलं रेसिपीसाठी, ह्याच्या पलीकडे पण काही साहित्याचा वापर केला असेल तुम्ही तुमच्या?
हा, चिवड्यासाठी करावं लागतो ना.
हो, चुरमा करण्यासाठी.
चिवड्यासाठी.
जर तिखट आपल्याला पोहे बनवायचे असले तर
हा,
हम्म.
आपण कढीपत्ता, कांदा,
त्याला कांदा,
कोथिंबीर, मिरच्या,
कोथिंबीर, टमाटो
ह्या सगळ्या गोष्टी
मिरची
वगैरे सगळं
लागतात.
वगैरे.
मिक्स करून टाकतो.
लाडू बनवण्यासाठी मग ते विशिष्ट जे साहित्य त्याच्यामध्ये सांगितलं तेवढं
त्याला जे ना सर, पहिली मेहनत हाताची असते.
हा,
हाताने त्याला एकदम असं मऊ
बारीक करा.
बारीक करून.
करून घ्यावं लागतं, तेव्हा ते मिक्सरमध्ये बी मिक्स होतं, नाही तर मग मिक्सर सुद्धा पॅक होऊन जातो,
मॅश करावं लागतं.
बरं जे <laughs> बरं जे साहित्य आहे हे सहज म्हणजे भेटलं घरामध्ये की
भांडं पॅक होऊन जातं, निघत नाही सर. हाताची खूप गरज आहे त्याला बनवण्यासाठी.
हो.
काही याच्यामध्ये हे करावं लागलं?
हो, घरात उपलब्ध असतं.
नाही, भेटलं भेटलं.
आरामात भेटलं.
हो.
ठीक आहे. आता घरी जाऊन मुलांसोबत जे ॲक्टिव्हिटी, म्हणजे तुम्ही हे सगळं गटामध्ये केलं सुरुवातीला, ठीक आहे. तर मला घरी जाऊन मुलांसोबत काही ॲक्टिव्हिटी म्हणजे क्रियाकृती करायच्या होत्या, तर त्याच्यामध्ये काय होतं की तुमच्या सभोवताली म्हणजे आपल्या सभोवताली जे वाहनं आहेत, ओके, त्याच्याबद्दलचं होतं, तर ते केलं आहे तुम्ही?
हं, हो.
बरं, त्याबद्दल मुलांचा जो सहभाग होता, तर मुलांच्या सह म्हणजे मुलांसोबत तुम्ही चर्चा करायची आहे तुम्हाला, तर तुमच्याजवळ आले गाड्यांबद्दल माहिती करून घेण्यासाठी हे प्रोत्साहन भेटलं आहे का?
हो.
हो.
ओके, बरं. नंतर होती वर्कशीट होती आपली. ओके, वर्कशीटमध्ये आपल्याला काय करायचं होतं कोण सांगेल तुमच्यापैकी?
हं. त्याच्यामध्ये संख्या दिलेली होती एकावन्न ते साठ पर्यंत.
एकावन्न ते साठपर्यंत. ओके,
हं. आणि मध्ये मध्ये गॅप सोडलेला होता, तो त्यांना मुलांना भरवायचा होता.
बरं.
तर त्यांना छान वाटलं आणि सोडवलं पण त्यांनी व्यवस्थित.
बरं, ओके, म्हणजे हे करताना त्यांना आनंद वाटला.
आनंद वाटला.
हो, आनंद वाटला.
ठीक आहे. ओके, आत्ता तुम्हाला एक करायचं आहे की तुम्ही अनेक मुलांसोबत तुम्हाला ॲक्टिव्हिटी घ्यायची आहे की तुम्ही घरी म्हणजे तुमच्या गटामधून घरी गेल्यानंतर मुलांसोबत जो वाहनं आहे त्या वाहनांच्या याच्याबद्दल चर्चा करायची आहे आणि त्यांचा आणि तुमचा एक छोटासा व्हिडिओ, फोटोज वगैरे काढून आपला जो ग्रुप आहे त्या ग्रुपला तुम्हाला शेअर करायचा आहे.
हं.
ठीक आहे, चालेल. आता आपण जे वर्कशीट आहेत किंवा व्हिडिओ आहे थोडं त्याच्याबद्दल हे करूयात. व्हिडिओ जो आहे हा थोडा लिमिटेशन्स होता का व्हिडिओमध्ये? साचेबद्ध होता का? हो नाही, साचेबद्ध होता.
नाही होता, कारण व्हिडिओ तर आहेच.
हो.
आणि जे ॲक्टिव्हिटी होती व्हिडिओमधले ते स्पष्ट होते, क्रियाकृती सूचना स्पष्ट होत्या जसं तुम्ही म्हटलं मगाशी, पण मग ॲक्टिव्हिटी ज्या आहेत किंवा क्रियाकृती होत्या त्या त्या व्यवस्थित होत्या.
स्पष्टच होत्या.
क्वालिटी व्हिडिओची
क्वालिटी पण व्यवस्थित.
क्वालिटी पण छान आहे.
क्वालिटी पण छान होती. ठीक आहे, म्हणजे असं ब्लर वगैरे झाला नाही कुठे
हा. नाही
नाही नाही,
काही
नाही, ब्लर नाही झालं.
नाही.
ठीक आहे. कंटेंट जे होतं म्हणजे जे माहिती सांगितली होती तू म्हणजे लाडू बनवण्यासंदर्भात असेल है, तर हे माहिती सांगताना एकदम सगळं व्यवस्थित होता.
हं, हं. व्यवस्थित.
हो.
ठीक आहे, चालेल. आणि तो व्हिडिओ सर्वांना असं गुंतवून ठेवत होता, म्हणजे सर्वांचं लक्ष लागत होतं त्या व्हिडिओकडे की मग नाही काहीतरी चाललं आहे नाही?
नाही नाही, लागत होतं.
हो. व्हिडिओचं जे सुरुवातीला जे दिलं आहे त्याच्यामध्ये जो सिक्वेन्स आहे त्याच्यामध्ये बदल करण्याची गरज आहे,
जसं पहिल्यांदा दिलं होतं आपल्याला, असं समजा जुन्या वस्तूंचे काहीतरी नवीन वस्तू बनवायची असेल तर आपोआप असतो, तसं असं नवीन काही बनवता
जसं आहे तसंच ठीक आहे.
हा, त्या व्हिडिओमध्ये ऍड करायचं मुलांना.
आलं तर चांगलं. हां.
ओके, बरं मला एक सांगा की व्हिडिओ जो आहे हा जे ॲक्टिव्हिटी तुम्ही करताय त्याच्यामध्ये तुम्ही काय म्हणाल की हा फा म्हणजे चांगले आहेत, उत्कृष्ट आहेत किंवा नाही आहे, म्हणजे तीन रेटिंगपैकी काय तुम्ही हो,
उत्कृष्ट चांगलं आहे. उत्कृष्ट चांगलं आहे.
बरं, ॲक्टिव्हिटी एक आणि ॲक्टिव्हिटी दोन जे आहे, ठीक आहे, तर हे सगळं सगळ्या ज्या मा याच्यामधली जी माहिती आहे हे समजण्यास सोपी आणि स्पष्ट आहे, म्हणजे
हम्म.
हो.
हो सर.
हे करता येतं. ठीक आहे, ओके. आणि व्हिडिओ दोन जो आहे म्हणजे त्याच्यामधला दुसरा जो पार्ट आहे, ठीक आहे, तर तो जो सेगमेंट आहे तो क्रमबद्ध आहे व्यवस्थित.
दुसरा भाग. हो.
हो.
ओके, त्याच्यामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे का? आहे नाही?
नाही, काही गरज.
ठीक आहे. ही कृती जी आहे म्हणजे ॲक्टिव्हिटी वर्कशीट जे आहेत मुलांच्या याच्यासाठीच्या, किंवा जो शेवटचा जो पार्ट आहे व्हिडिओचा की मुलांच्या मुलांसोबत तुम्ही वाहनाबद्दल चर्चा करा, तर त्याच्यामध्ये ह्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत ह्या मुलांना प्रोत्साहित करतात करतात का की तुम्ही या बसा आणि ह्या ॲक्टिव्हिटी करा?
हम्म, हम्म. हो, करतात करतात
करतात.
करतात.
करतात आणि मुलं करून पण बघतात ना तसं.
ठीक आहे. आणि मुलं मुलांना प्रोत्साहन पण देतात ॲक्टिव्हिटी.
हो.
हो.
या सर्व कृती मुलांसोबत करताना त्यांना गमतीच्या वाटल्या का?
हो सर.
ओके, काय काय गंमत सांगता येईल एखादी?
गमतीच्या म्हटलं तर आता जो गाड्यांबद्दल आहे ना, तर मुलं म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या जर रोडवर गाडी दिसली तर लगेच निरीक्षण करतात,
त्यांना हो. गाड्याचं बघता. ते नाव पण म्हणजे त्यांना
ओके.
नाव,
कोणती
गाडीचं नाव बरोबर
गाडींचे
गाडी
का नाव?
नाव, कोणती
कोणती आहे
कोणती
गाडी आहे, हा.
किंवा
कुठल्या कुठल्या गाड्यांची नावं
गाडी आहे, कोणती चालली.
तिला किती चाक आहे.
सांगतात मुलं? कुठल्या कुठल्या गाड्यांची नावं सांगतात सहसा?
मुलांना शक्यतो ज्या
आता जास्त करून तर आपले two two wheeler, four wheeler, नंतर आयशर भरपूर
four व्हीलरच असतं ना.
ती नवीन गाडी निघाली.
आहे आमच्या गावामध्ये.
फोर व्हीलर असतं सर जास्त
पण नाही, टू
आयशर वगैरे.
करून.
व्हीलर आणि फोर व्हीलरमध्ये पण प्रकार आहेत ना, म्हणजे
हो, फोर व्हीलर
हा,
टू व्हीलर म्हटल्यानंतर आता दोन
मध्ये.
हिरो होंडा वगैरे.
चाकी गाड्या म्हटल्यानंतर भर भरपूर साऱ्या कंपन्या आहेत.
हो.
फोर व्हीलर म्हटल्यानंतर भरपूर साऱ्या गाड्या येतात.
आमची हिरो होंडा आहे तर ती माहिती आहे.
स्टार
हो.
स्टार.
स्टार गाडीची खूप चर्चा चालू आहे सर मुलांमध्ये आता.
हम्म.
हो, स्टार गाड्यांची चर्चा.
प्लॅटिना.
हां.
ओके,
आता नवीन निघाली त्या गाडीविषयी खूप बोलत असते सर मुलं.
बरं ठीक आहे, तर thank you.